सकाळच्या घाई गडबडीत तुम्ही टोमॅटोची चटणी कशी करता? हे बघा, मी ते दोन टोमॅटो चिरून घेतले बारीक आणि जास्त कांदा घ्यायचा, कांदा जास्त चिरून घेतला आणि त्यानंतर कढईमध्ये तेल घातलं, जिरं मोहरी घातली, कांदा परतायला टाकला, थोडीशी हळद आणि थोडंसं मीठ घातलं कांदा परतायला. आणि कांदा परतत परतत आला, हे बघा त्याचा कलर बदललेला आहे. त्यानंतर कोरडे मसाले घातले, लाल तिखट घातलं दीड चमचा, एक चमचा कांदा लसूण मसाला घातला आणि थोडीशी हळद घातली चिमूटभर आणि मसाले व्यवस्थित परतून घेतले. त्यानंतर टोमॅटो घातले. टोमॅटो बारीक चिरायचे, मग बारीक चिरल्याने काय होतं ते पटकन नरम होता. आणि त्यानंतर मीठ घातलं आणि मीठ घातल्यानंतर परत परतून घेतलं आणि झाकण ठेवून वाफ काढली टोमॅटो एकदम नरम पडेपर्यंत. त्यानंतर गूळ घातला वरतून थोडासा, साखर पण घालू शकता तुम्ही. आणि त्यानंतर कोथिंबीर घातली, कोथिंबीर पण व्यवस्थित परतून घेतली आणि सगळ्यात शेवटी दाण्याचा कूट घातला. दाण्याच्या कुटाने काय होतं, शेंगदाण्याच्या कुटाने लहान मुलं आवडीने खातात, भाज्या थोड्याशा फिक्क्या होतात. आणि कधी पण टोमॅटोची चटणी करताना कांद्याची क्वांटिटी जास्त ठेवा, त्याने काय होतं आंबट होत नाही. चला तर मग नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब.